अंगणवाडी सेविकांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. बघा, अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका पदोन्नतीसाठी म्हणजे जी आपली मुंबई उच्च न्यायालयामध्ये जी आपली केस चालू होती त्या संदर्भात आपल्याला नवीन अपडेट समोर आलेले आहे आणि अंगणवाडी सेविकेंना इथं न्याय मिळालेला आहे. तर ते कशा पद्धतीने मिळालं आहे हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचं एक लेटर आपल्यासमोर आलेलं आहे आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. तर ती माहिती काय आहे हे जाणून घेऊया. बघा, अखेर अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका पदोन्नतीसाठी मुंबई उच्च न्यायालयाने न्याय दिला. दिनांक बघा, मुंबई 30 मे 2025. आज मुंबई उच्च न्यायालयाच्या सुट्टीच्या न्यायाधीश गौरी गोडसे व न्यायाधीश सोमशेखर सुंदरेसन या खंडपीठाने कृती समितीचे वकील ॲडव्होकेट सुधा भारद्वाज यांचे संपूर्ण म्हणणे ऐकून घेतले व 2014 सालच्या नोटिफिकेशनला ग्राह्य धरून 10 वर्ष अनुभव असलेल्या 12वी पास व 50 वयोमर्यादेतील अंगणवाडी सेविकेंना मुख्य सेविकापदी होणाऱ्या निवडीसाठी पात्र धरून त्यांना अर्ज दाखल करण्यासाठी प्रकल्प अधिकाऱ्यांनी दाखले द्यावेत असे आदेश देण्यात आले आहेत. तर बघा, याच्या अगोदर ही नागरी विभागातील जी भरती निघालेली आहे त्या भरतीमध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेले की ज्या महिलांचं ग्रॅज्युएशन आहे, वय 45 वर्षांच्या आत आहे, अशाच महिला फक्त, अशाच अंगणवाडी सेविका फक्त मुख्य सेविका म्हणजेच की सुपरवायझर या पदासाठी अर्ज करू शकतात. परंतु आज हा खंडपीठाने न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार ज्या अंगणवाडी सेविकेंना 10 वर्ष सेविका पदावर काम झालेलं आहे, तसेच बघा त्यांना वयाची 50 वर्ष झाली असतील तरी चालणार आहेत. 50च्या आत ज्या महिला आहेत त्या महिलांना इथं न्याय भेटणार आहे आणि 12वी पास असले तरीसुद्धा तुम्ही सुपरवायझर या पदाचा फॉर्म भरू शकणार आहे. त्यामुळे सर्व सेविकांसाठी इथं सुवर्ण संधी आलेली आहे आणि सर्व या खंडपीठाने निर्णय दिलेला आहे, परंतु प्रकल्प अधिकाऱ्यांना सुद्धा दाखले द्यावेत असा आदेश दिलेला आहे. हा आदेश महाराष्ट्रातील तमाम सेविकेंना लागू होणार आहे. ॲडव्होकेट सुधा भारद्वाज यांच्याबरोबर कृती समितीच्या प्रतिनिधी ॲडव्होकेट आरमायटी इराणी या दोन्ही दिवस कोर्टात उपस्थित होत्या व त्यांनी सर्व प्रकारचे सहाय्य केले. हा अंतरिम आदेश असून प्रत्यक्ष नेमणुका कृती समितीने दाखल केलेल्या याचिकेच्या अंतिम निकालानुसार कराव्या लागणार आहेत. कृती समितीने 2002 सालच्या नोटिफिकेशननुसार 10वी पास व 55 वयोमर्यादा मागितली होती व शासन मात्र पदवीधर आणि 45 वर्ष वयोमर्यादा, 10वी किंवा 12वीला हिंदी विषय, मराठी व हिंदी विषय आणि MSc IT यावर अडून होते. परंतु उच्च न्यायालयाने हा मध्यम मार्ग काढलेला आहे, जो मध्यम मार्ग काढलेला आहे, तो सर्व सेविकांसाठी फायदेशीर ठरणार आहे असंच मला वाटतं. आता मोठ्या संख्येने अंगणवाडी सेविकासुद्धा या स्पर्धेत उतरणे शक्य होणार आहे. कृती समितीच्या ॲडव्होकेट गायत्री सिंग, ॲडव्होकेट सुधा भारद्वाज, ॲडव्होकेट संजोत सिरसाट, ॲडव्होकेट हमजा लाकडावाला या टीमचे मनापासून आभार मानत आहे. मी सुद्धा आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलकडून आपल्या सर्व सेविकाताईंनी तो शुभेच्छा देत आहे. आणि या टीमने, या ॲडव्होकेटच्या टीमने जो अंगणवाडी सेविकांसाठी जो प्रश्न मांडलेला आहे आणि तो मान्य करून घेतलेला आहे, त्या टीमचं सुद्धा आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलकडून खूप खूप स्वागत करते आणि या टीमचे आभार मानते. या टीमने अशाच पद्धतीने पुढे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना न्याय देण्याचा प्रयत्न करा अशी देखील मी विनंती करीत आहे. अंगणवाडी सेविकांचे, मदतनीसांचे भरपूर असे प्रश्न आहेत पेन्शन व ग्रॅज्युटी संदर्भात, त्यांना वेतन श्रेणीमध्ये घेण्यासंदर्भात. तर ह्या टीमने अशाच पद्धतीने काम करत राहावे. आम्ही नेहमीच महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या सोबत आहोत. आणि कृती समितीकरिता बघा M. A. Patil, Subhash Shamim, Dilip Utane, Kamal Parolekar, Bhagwanrao Deshmukh, Jeevan Surude, Jayashree Patil या सर्वांचे सुद्धा कृती समिती सदस्यांचे खूप खूप आभार मानते. आणि हा व्हिडिओ सर्व सेविकांसाठी महत्त्वपूर्ण आहे. बघा, याच्या अगोदर ज्या सेविकांचं ग्रॅज्युएशन होतं, ज्या सेविकांची दहावी 12वी हिंदी मराठी विषय होऊन पास झाले होता, ज्या सेविकांचं MSCIT झालं होतं आणि ज्या सेविका 45 वर्षाच्या आतच आहेत अशाच अंगणवाडी सेविकांना अर्ज करता येत होता. परंतु आता कोर्टाने जो आज निर्णय दिलेला आहे, जो आपल्या टीमने निर्णय मान्य करून घेतलेला आहे, यानुसार ज्या अंगणवाडी सेविकेंना 10 वर्ष पूर्ण झालेत सेविका या पदावर लागून, तसेच बघा त्यांची वयोमर्यादा ही 50च्या आत आहे आणि 12वी जरी या सेविका पास असल्या तरी देखील त्यांना सुपरवायझर भरतीचा फॉर्म हा भरता येणार आहे. सध्या तरी शहरी विभागातील भरती सुरू आहे, ग्रामीण विभागातील भरती ही पुढच्या महिन्यात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका ताईपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनासुद्धा या स्पर्धेमध्ये उतरणे शक्य होईल. व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण आहे आणि सर्व सेविकांसाठी हा निर्णय महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे सर्व सेविका ताईंनी या व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करायचा आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ताईंना शेअर करायचा आहे. धन्यवाद.